नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मूग डाळ न भिजवता न ग्राइंड करता अगदी 10 ते 15 मिनिटात अजिबात तेलकट न होणारी मूग डाळीची भजी बनवते. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी आज मी मूग डाळीची भजी बनवण्यासाठी मूग डाळीचं एक वाटीभर बेसन पीठ घेतलं आहे. जसं आपण चना डाळीचं बेसन पीठ गिरणीमधून दळून आणतो त्याच पद्धतीने इथे मी मूग डाळीचं बेसन पीठ गिरणीमधून दळून आणलेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला एक मोठं बाऊल घ्यायचे आणि घेतलेलं मूग डाळीचं बेसन पीठ बाऊलमध्ये काढून घ्यायचे आणि त्यानंतर आता या मूग डाळीच्या बेसन पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचे आणि हे बेसन पीठ आपल्याला छान भिजवून घ्यायचं आहे. आणि हे बेसन पीठ आपल्याला खूप पातळसुद्धा भिजवायचं नाही आणि खूप घट्टसुद्धा ठेवायचं नाही. मीडियम थिकनेसचं या ठिकाणी आपल्याला हे बेसन पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बेसन पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकत बेसन पीठ भिजवून घेतलं आहे आणि भिजवलेलं बेसन पीठ तुम्ही बघू शकता खूप घट्ट नाही आणि खूप पातळसुद्धा नाही, तर असं बेसन पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण या मूग डाळीच्या भज्यामध्ये सोड्याचा अजिबात वापर करणार नाही आणि त्यामुळे इथे आपल्याला ही भजी छान सॉफ्ट येण्याकरिता आता हे भिजवलेलं बेसन पीठ छान फेटून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही ही बेसन पीठ फेटून घेसाल तेवढं हे बेसन पीठ हलकं होईल आणि हलकं झाल्यामुळे या बेसन पिठामध्ये अजिबात सोडा टाकण्याची सुद्धा गरज पडणार नाही आणि आपली मूग डाळीची भजी आहे ती खूप छान तयार होतील. तर या ठिकाणी बेसन पीठ मी छान 5 ते 6 मिनटं फेटून घेतले आणि फेटल्यानंतर तुम्ही हे बेसन पीठ बघू शकता किती स्मूथ झाले आणि हलकंसुद्धा झालेलं आहे. तर परफेक्ट असं आपलं भजी बनवण्यासाठी आता हे मूग डाळीचं बेसन पीठ तयार झालेलं आहे. त्यानंतर आता या बेसन पिठामध्ये आपल्याला 3 मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक कट करून टाकायचे. त्यानंतर भरपूर असा कट केलेला कोथिंबीर आणि 1 चमचाभर बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. त्यानंतर या बेसन पिठामध्ये टाकण्यासाठी इथे मी अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा धने क्रश करून घेतले आहे, ते सुद्धा आपल्याला या बेसन पिठामध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये टाकण्यासाठी इथे मी अर्धा चमचा ओवा घेतला आहे. ओवा डायरेक्ट न टाकता असा हाताने चोळून घालायचा, म्हणजे ओव्याचा फ्लेवर छान या बेसन पिठामध्ये उतरतो. त्यानंतर यामध्ये 1 चमचा लाल मिर्च पावडर टाकायचे आणि पाव चमचा यामध्ये हळद घालायची. त्यानंतर चवीपुरतं 1 चमचाभर मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर टाकलेले सर्व साहित्य आता आपल्याला या मूग डाळीच्या बेसन पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी टाकलेले सर्व साहित्य बेसन पिठामध्ये मिक्स करून झालेलं आहे आणि बघू शकता भजी तळण्यासाठी आता हे मिश्रण तयार झाले. तर या मिश्रणामध्ये आपण आता सोड्याचा अजिबात वापर न करता ही भजी डायरेक्ट तेलामध्ये तळून घेणार आहे. तर भजी तळण्यासाठी कढईमध्ये मी तेल छान गरम करून घेतले. तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि मध्यम आचेवर आपल्याला या कढईमध्ये बसतील तेवढी भजी सोडून घ्यायची आहे आणि भज्यांचा आकार इथे आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. आणि तेलामध्ये भजी सोडून झाल्यानंतर ही भजी झाऱ्याने या तेलामध्ये अशी मिक्स करून घ्यायची आणि भजी आतपर्यंत छान तळण्यासाठी आपल्याला ही भजी अशी झाऱ्याने सतत अशी हलवत राहायची आहे. म्हणजे ही भजी आहे ती सगळ्या बाजूने व्यवस्थित तळल्या जाईल आणि ही मूग डाळीची भजी आपल्याला हाय टू लो फ्लेमवर सतत अशी झाऱ्याने हलवत ब्राऊन रंगाची तळून घ्यायची आहे. तर अगदीच थोड्याच वेळामध्ये तुम्ही बघू शकाल मूग डाळीची भजी आता छान ब्राऊन रंगाची तळून झाली आहे आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकता अजिबात सोड्याचा वापर न करता आपली मूग डाळीची भजी एकदम छान अशी तळून झाली आहे. तर आता ही तळलेली मूग डाळीची भजी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकाल तळलेली मूग डाळीची भजी अजिबात तेलकटसुद्धा झाली नाही. खूप मस्त अशी मूग डाळीची भजी आपली तळून झाली. आता तळलेली भजी बाजूला ठेवून देऊया आणि त्यानंतर सेम पद्धतीने गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि मध्यम आचेवरती कढईमध्ये बसतील तेवढी भजी आपल्याला सोडून घ्यायची आहे. सोडल्यानंतर आपल्याला ही भजी झाऱ्याने तेलामध्ये सतत अशी मिक्स करत ही भजीसुद्धा हाय टू लो फ्लेमवर आपल्याला छान ब्राऊन रंगाची होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपली भज्यांची सेकंड बॅचसुद्धा छान ब्राऊन रंगाची तळून झालेली आहे. आता तळलेली भजीसुद्धा आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर बघू शकता दुसरेसुद्धा भजे खूप छान तळून झालेले आहे. भज्यांना खूप मस्त रंग आलाय आणि विशेष म्हणजे ही भजी अजिबात तेलकट झालेली नाही. खूप मस्त अशी आपली मूग डाळीची भजी तयार झाली आहे. तर या ठिकाणी मूग डाळीची काही भजी मी तळून घेतली आणि बघू शकता मूग डाळ न भिजवता, न ग्राइंड करता, सोड्याचा अजिबात वापर न करता या ठिकाणी मूग डाळीची भजी किती मस्त तयार झाली आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही मूग डाळीची भजी आहे ती अजिबात तेलकट झालेली नाही आणि आतमधून सुद्धा ही भजी खूप छान तयार झाली आहे. तर तयार केलेली मूग डाळीची भजी तुम्ही आवडीप्रमाणे सॉससोबत किंवा चटणीसोबत एन्जॉय करू शकता. तर माझ्या पद्धतीने अशी मूग डाळीची भजी नक्की करून बघा, खूप छान लागतात. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात अशाच एका सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.